Rajgad आणि तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं वेल्हा बुद्रुक हे दुर्गम गाव विकासाच्या वाटेवर आणण्याचं काम सरपंच सीता नंदकुमार खुळे यांनी केलंय. कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी पाणी, रस्ते, गटार योजना, आरोग्य शिबिरे, महिला सक्षमीकरण आणि पर्यटन विकास अशा अनेक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. गावात चार पाणी फिल्टर, लाखो रुपयांची पायाभूत सुविधा आणि पर्यटकांसाठी सोयी सुविधा या सर्वांमधून गावाला नवी दिशा दिली. कर्तृत्ववान नेतृत्व सीता नंदकुमार खुळे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, सौ सीता नंदकुमार खुळे, विद्यमान सरपंच, वेल्हे बुद्रुक, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे. माझ्या सासरकडच्या अशा राजकारणात कोणी नव्हतं. एक समाजसेवा आणि एक लोकांचे प्रश्न प्रलंबित होते म्हणून एक इच्छा होती की लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एखाद्या आपल्याला काहीतरी काम करायचं, ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात आलो. आणि तसं आमच्या घरच्यांचा पण सपोर्ट भरपूर आणि भेटला आणि गावकऱ्यांचा पण खूप सपोर्ट आणि एखादं कोणतंही काम करायचं असेल तर सदस्य पण सपोर्ट करतात. आणि मेन म्हणजे तसे माझे मिस्टर ते खूप मला सपोर्ट करतात. म्हणजे एखादं म्हणतं ना की पडद्यामागचा हिरो कसा असतो, तसे माझे मिस्टर आहेत आणि खूप सपोर्ट करतात. आमच्या गावात रस्ते ह्याचं खूप म्हणजे असं खड्डे वगैरे खूप प्रमाण म्हणजे झालेच नव्हते. 2015पासून हे रोड झालेच नव्हते. नंतर ना आम्ही मंजूर करून आणले ते आमच्या काळात आणि ते माझ्या काळात ते रोड वगैरे आम्ही सगळे व्यवस्थित केले. आणि पाऊस चालू झाल्यानंतर ना मग आम्ही ते निम्मे जे रस्ते होते ते पेंडिंग ठेवले. आत्ता पाऊस म्हणजे पावसाळा संपल्यानंतर ना बाकीचे जे आहेत ते नंतर ना आम्ही राहिलेली कामं सुरुवात करणार आहे. माझ्या गावात म्हणजे खूप असं पावसाळा असल्यामुळे, पाऊस असल्यामुळे तिथे असं म्हणजे चिखल किंवा खड्डे वगैरे असे खूप प्रमाणात असल्यामुळे आम्ही ते पहिलं म्हणजे हा प्रश्न सोडवला, रोडची कामं व्यवस्थित केली आणि नंतरनं गटारे वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतले. म्हणजे आम्ही कामं मंजूर केलेली 2 कोटी 80 लाखाची, 90% काम पूर्णच झालेले आहे. आमच्या गावामध्ये ज्या समस्या होत्या रोडच्या ते आम्ही 90% पूर्ण केलेले आहे आणि 10% समजा पेंडिंग आहे. आणि जे माझ्या गावकऱ्यांना किंवा आमच्या गावात जे रस्त्यांचा प्रॉब्लेम होता तो कमी प्रमाणात झालेला आहे, म्हणजे सॉल्व झालेला आहे आणि त्याचं मला खूप समाधान वाटते. गावकरी असे म्हणतात की खूप छान म्हणजे झालंय, तुमच्या गावात जे काम झालंय ते चांगलं झालंय आणि त्यांना पण बरं वाटतं, म्हणजे आनंद वाटतं की हा समाधानी आहे. आणि प्रत्येकाच्या दारातनं आम्ही सिमेंट कॉन्क्रिटीकरण टाकून दिलेलं आहे. म्हणजे आता आमच्या गावामध्ये पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं खूप प्रॉब्लेम होता. त्यानंतरनं 4 फिल्टर आम्ही बसवले आमच्या काळात आणि आत्ता म्हणजे चालू आहेत फिल्टर. आणि आम्हाला जो म्हणजे भेटला आहे गावासाठी, जो फिल्टर भेटला आहे आम्हाला जो टाकीवर, तो पण आम्ही चालू करणार आहे. म्हणजे लोकांना हे आपण ग्रामपंचायतीतून जे 5 रुपयाचा कॉईन टाकून देतो ते न हे करता आपण जे फ्रीमध्ये पण पाणी भेटणार आहे. म्हणजे लोकांना म्हणजे वापरायला पण तेच आणि पिण्याला पण तेच फिल्टरसाठी. आणि महिलांचा असा प्रॉब्लेम असतो की महिलांना मेन म्हणजे पहिलं पाणी आणि बाकी काही नाही. आणि महिलांसाठी म्हणजे महिलांचं असं काहीच नाही, पाणी फक्त पाणी त्यांना लागतं. आमच्या गावामध्ये पाण्याची खूप म्हणजे पूर्णपणे हे केलेली, पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. अधूनमधून म्हणजे काही आता ते इलेक्ट्रॉनिक असल्यामुळे काहीतरी आपण न दुरुस्तीचं काहीतरी प्रॉब्लेम असला तर आपण म्हणजे पटकनी करून टाकतो की काही असं ठेवत नाही पेंडिंग 4 दिवस 5 दिवस, हे म्हणजे करूनच टाकतो ऑलरेडीच. म्हणजे ना जर आपल्याला म्हणजे इलेक्ट्रिकमधला काही जर प्रॉब्लेम पाहिजे, म्हणजे थोडक्यात सांगते, एखादा जर स्टार्टर एकच असेल तर त्याला आपण एक्स्ट्रा म्हणून एक आणून ठेवतो की लोकांना प्रॉब्लेम नको की पाण्यासाठी किंवा मोटरीसाठी. मोटर जर बिघडली तर बाबा दुसरी पाहिजे, मग ती पण आम्ही एक पेंडिंगच ठेवतो की दुरुस्त केलेली, की बाबा की ही मोटर बिघडल्यानंतर ना ती आपल्याला पटकनी लावता आली पाहिजे, की लोकांच्या समस्या पाण्यासाठी सुटल्या पाहिजे. आणि आरोग्याचं म्हणलं तर आम्ही अधूनमधून म्हणजे शिबिर घेतोच. आत्ता म्हणजे आम्ही आत्ता मागं जूनमध्ये महिलांसाठी आरोग्याचं शिबिर ठेवलं होतं, नाक कान घसा आणि मूळव्याध आणि स्किनचं असं महिलांसाठी ठेवलं होतं. आणि जनरली पण आपलं थंडी ताप वगैरे त्यासाठी पण ठेवलं होतं महिलांसाठी. मग खूप म्हणजे पेशंट आणि महिलांचे खूप असे प्रश्न सॉल्व्ह झाले. आणि आम्ही त्या डॉक्टरांना दर महिन्याला 25 तारखेला बोलवतो की काय म्हणजे त्यांनी आम्ही फ्रीमध्ये ठेवले पण त्यांच्या काय पुढच्या समस्या आहेत त्या पुण्यापर्यंत जाऊ शकत नाही, मग ते डॉक्टर इथं येऊन चेक करतात. आमच्या गावात स्मशानभूमीसाठी म्हणजे असं खरं तर खूप म्हणजे हे होतं. त्यानंतर ना आम्ही पत्राशेड आणि दोन्ही ठिकाणच्या सगळ्या स्मशानभूमींचे सुशोभीकरण केले. आमच्या गावात म्हणजे त्या स्मशानभूमीसाठी लाईट वगैरे नव्हते. माझ्या काळामध्ये मी ते मीटर वगैरे आणून दिले, म्हणजे आम्ही कलेक्शन वगैरे त्यांचं घेतलं आणि ते मीटर वगैरे आम्ही बसून घेतले. शेड नव्हते किंवा कॉन्क्रिटीकरण नव्हतं, ते करून घेतलेलं आहे. आमच्या गावामध्ये असं महिलांच्या काही म्हणजे आता प्रत्येक महिला ही स्वतःचं दुकानच चालवते, म्हणजे इथं व्यापारीच आहे, पण त्यांच्या अजून एक त्यांना एक रोजगारासाठी संधी भेटण्यासाठी त्यांना एकदा आम्ही मागं ब्युटी पार्लरचा क्लास घेतला होता, तो एक त्यांनी केला. त्याच्यात होत्या 10, 12, 20 महिला असतील, त्यांनी तो का हे केला, रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली होती.
आमच्याकडं म्हणजे एका वार्डमध्ये अंगणवाडी नव्हतीच. आमच्या गावामध्ये 3 अंगणवाड्या आहेत, तर त्यातल्या एक अंगणवाडीलाही जागा वगैरे नव्हती. तर आमच्याच गावामध्ये एक ग्रामस्थ आहेत, त्यांनी बक्षीसपत्र म्हणून आम्हाला एक अंगणवाडीसाठी जागा दिली. त्यानंतरनं ती जागा म्हणजे अंगणवाडी आम्ही बांधली, तिला कलर वगैरे देऊन आणि फिटिंग वगैरे करून त्यांना खेळणी वगैरे आम्ही तिन्ही अंगणवाडींना देऊन टाकलेले आहेत. फिल्टर, पाण्याचे फिल्टर, परत खेळणी, असे काही उपक्रम असतात ते आम्ही अंगणवाडींना देतो. आमच्या गावामध्ये म्हणजे 15 वित्त आयोगामध्ये जी कामं होती पेंडिंग ती पूर्ण करून घेतली. म्हणजे टीसेल, टेस्टिंग पावडर वगैरे काय. बरं, आमच्या गावामध्ये फवारणीसाठी मशीन नव्हती, तर आम्ही ती मशीन उपलब्ध करून घेतली. आणि फवारणीसाठी आम्ही म्हणजे औषधं वगैरे काय लागतात ते सगळं ते 15 वित्त आयोग. आणि पुढचा निधी आणण्यासाठी आम्ही काही ठराव वगैरे मंजूर करून आमदारांकडं वगैरे दिलेले. आणि मग ते पुढं कामं घेऊन आमदार वगैरे आम्हाला भरपूर नेते पण असे सपोर्ट करतात निधी आणण्यासाठी. आणि असं काही नाही की कोणीही असं विरोधक वगैरे नाही. आम्ही जरी निधी मागितला तरी आमच्या गावासाठी निधी मंजूर करून देतात. आमच्या गावात जलजीवन मिशनमध्ये 2-3 म्हणजे आम्ही एक असं हे करून घेतलं. त्याच्यामध्ये आमच्या इथं एक असा बहादूरकडा आहे किल्ल्याच्या शेजारी, तर आम्ही त्याच्यावर काय केलं, टाकी बांधून म्हणजे आमच्या पावसाच्या काळामध्ये आम्हाला लाईट बिल न येण्यासाठी आम्ही ते बहादूर म्हणजे तिथं बहादूरकडा म्हणतात, त्या बहादूरकडावरनं आम्ही पाईपलाईन टाकून आमच्या डायरेक्ट टाकीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याला लाईट वगैरे ह्याचं काहीच म्हणजे असं लागत नाही. म्हणजे पावसाळ्याच्या काळात म्हणजे जेव्हा आपण जूनमध्ये पाऊस चालू होतो ते दिवाळीपर्यंत त्या झऱ्याचं पाणी राहतं. म्हणजे आम्हाला चार महिने पाणी हे फुकटच तिथून आम्ही उपलब्ध करून गावाला दिलेलं आहे. आमचं गाव खूप सुंदर आहे ऑलरेडी. आणि आमचं गाव हे तोरणा किल्ल्याच्या ऐतिहासिक म्हणजे असं तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी असं वसलेलं आहे, एक छोटंसं गाव आहे. आणि इथं पर्यटक खूप म्हणजे पर्यटक खूप येतात आणि पर्यटक विजिट देण्यासाठी पण येतात. आणि म्हणजे त्या माध्यमातून माझ्या गावासाठी एक उद्योग म्हणजे उद्योजक आणि एक व्यवसाय मिळावा ह्यासाठी मी प्रयत्न करत आहे. आमच्या गावातली जी मुलं आहेत ती पुण्यासाठी वगैरे असं बाहेरगावी जे कामासाठी जातात ते ती वेळ त्यांच्यावर येऊ नये ह्यासाठी म्हणजे त्यांचा हातभारासाठी काहीतरी व्यवसाय भेटावा ह्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहे. हे जे काम आहे, कुठलेही काम असेल त्या गावकऱ्यांचा, घरातल्यांचा आणि सदस्यांचा आणि खास करून माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट असतो. त्यांच्यामुळे मी हे काम करू शकते. गावासाठी याच्या आधी मी काम करत होते आणि इथून पुढेही करत राहीन. धन्यवाद.